छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील परिसरामध्ये ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या ढगफुटीत शेतकऱ्याचे मका, सोयाबीन, कपाशी, अद्रक या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ढगफुटीमुळे गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. यात पन्नास ते साठ घरांमध्ये पाणी शिरल्याने त्यांची जीवनावश्यक वस्तू पाण्याखाली ओल्या झाल्या आहेत व वाहून गेलेत. या पावसामुळे शेतकऱ्याला मोठी हानी झाली असून कसे जगावे असा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडला असून माननीय श्री पालकमंत्री संजय शिरसाट यांनी घाटशेंद्रा गावाची पाहणी करून शेतकऱ्याला मोठा दिलासा दिला. त्यांनी तहसीलदार व तलाठी यांना शंभर टक्क्यांमध्ये पंचनामे करण्यासाठी सांगण्यात आले. कन्नड दौऱ्यावर कन्नडचे आमदार श्रीमती संजनाताई जाधव व अधिकारी मोठ्या संख्येने घाटशेंद्रा येथे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यात आली व नंतर मारुती मंदिराच्या पटांगणात संजय शिरसाट यांनी शेतकऱ्यांना सांगितले की ओला दुष्काळ जाहीर करू व पंचनामे शंभर टक्के मध्ये करायचे सांगितले. यावेळी गावाचे नागरिक व महिला मोठ्या संख्येने मारुतीच्या पटांगणात उपस्थित होते. माजी सरपंच नामदेव तारू यांनी यात मोठा सहभाग नोंदवला होता व संजनाताई जाधव आमदार यांना घाटशेंद्रा येथे येण्याचे सांगितले व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यात आली. India Sting news साठी रघुनाथ दामले, घाटशेंद्रा, कन्नड.
अरे सरकार जे आहे ते तुमचं आहे आणि पंचनामे होतील का? मी पहिल्यांदा सांग सगळ्याला पहिल्यांदा मी मागणी केली होती की हे पंचनामे असे नाही, ज्या शेतामध्ये तलाट्याला जाता येत नाही, ज्या शेतामध्ये ज्याचं शेत आहे त्याला जाता येत नाही, तर तो तलाठी जाऊन पंचनामा करेल कसा? म्हणून त्यांना सांगितलं की हे सगळे पंचनामे हे ड्रोनने करा आणि शंभर टक्के पंचनामे करा. झालंय कसं माहिती का, पहिल्याची एक पद्धत होती, एवढा मिलीमीटर पाऊस पडला मग तो त्याचा पंचनामा होईल, एवढा मिलीमीटर. आणि पाऊस आहे तो, काल पडलेला पाऊस शेतात होता, आज पाणी मुरलं का नाही मुरलं? आता जर तुम्ही एखादा गेला तर तलाठी तिथे मोजायला तर ते पाणी दिसणार आहे का त्याला? म्हणजे झालं, ज्याचं नुकसान पण झालं आणि त्याला भरपाई पण नाही. म्हणून आम्ही सरसगट पंचनाम्याची मागणी केली आणि ती मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे. म्हणून आम्ही सगळ्यात महत्वाचा जो काही निर्णय घ्यायला लागलो, या ठिकाणी सीओ साहेब आहेत, निर्णय काय घेतोय की हे पंचनामे सरसगट एक तर झाले पाहिजे, दुसरं ड्रोननी पंचनामे झाले पाहिजे. पण जाताच येत नाही शेतात. मी काल करमाळ्याला होतो, तुम्हाला आश्चर्य वाटल, ज्यांची शेती ते म्हणतात तुम्हाला दाखवायचं काय, आम्ही आम्ही शेतात जाता येत नाही आम्हाला, तुम्हाला कुठे घेऊन जायचं? आणि तुम्हाला जायचं असेल तर पहा, हाऊस करून पहा थोडीशी.
त्यांना वाटतं की अरे आले मंत्री वगैरे आले, सर्व पाहतील, फोटो बिटो काढून निघून जातील. अरे खर जो शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने आपण त्याला म्हणतो शेतकरी राजा आहे, तो आम्हाला अन्नधान्य पुरवतो, सगळं करतो, इमोशनली बोलतो, परंतु देतोय का हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून या टायमाला सरकारने सगळ्याला कामाला लावलं. तुम्ही आज शिंदे साहेबांचे फोटो पाहिले असेल, त्या नदीमध्ये ते फिरता येते आता, ते जॅकेट, लाईफ जॅकेट घालून नदीमध्ये फिरायला. त्यांनी आमच्या सर्वांचा पगार एक महिन्याचा साफ करून टाकला. त्यांनी सांगितलं पगार बिगार कोच नाही, ते सगळं शेतकऱ्याकडे पाठवायचं, आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्याचा, सगळं तिकडं. हे याच्याने काही होणार नाहीये. परंतु ज्या शेतकऱ्याला तुम्ही आपला अन्नदाता म्हणता त्याला काहीतरी मदत ही झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे. म्हणून या टायमाला मदतीचं, गेल्या टायमाला असं व्हायचं, पंचनामे व्हायचे, मग तो पंचनामे मग तहसीलदारकडं, तहसीलदारकडून बीडीओकडं, बीडीओकडून सीओकडं, सीओकडून कलेक्टरकडं, कलेक्टरकडून सरकारकडं, मग ते कधी येतील माहिती. परवाच्या दिवशी बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट सांगितलं दोन हजार तीनशे कोटी रुपये तातडीने खात्यामध्ये टाकलेत आणि सांगितलं की ज्यांचे पंच.